इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ अकरावा, समतेचा लढा स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पर्याय: लाला लजपतराय, साने गुरुजी, डॉक्टर रखमाबाई जनार्दन सावे. एक. राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना डॅश यांनी केली. डॉक्टर रखमा रखमाबाई जनार्दन सावे. दोन. अंमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष डॅश हे होते. साने गुरुजी. आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष लाला लजपतराय. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. एक. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे सामाजिक कार्य. उत्तर: महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी पुढील सामाजिक कार्य केले. दलितांना स्वाभिमानी आणि उद्योगी बनवणे हे विठ्ठल रामजी शिंदे यांचे ध्येय होते. दलितांच्या प्रगतीसाठी त्यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था सुरू केली. उच्चवर्णीयांच्या मनातील दलितविषयक भ्रामक समजुती नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मुंबईत परळ, देवनार या भागात त्यांनी मराठी शाळा, उद्योगशाळा सुरू केल्या. प्रगती मंदिरामध्ये प्रवेशासाठी सत्याग्रह, शेतकी परिषद, संयुक्त मतदारसंघ यात दलितांचा सहभाग व त्यांचे हित यासाठीही ते सक्रिय असत. दोन. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात केलेल्या सुधारणा. उत्तर: राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात पुढील सुधारणा केल्या. मोफत व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. जातीभेद निर्मूलनासाठी रोटीबंदी, बेटीबंदी आणि व्यवसायबंदी हे जातींतील निर्बंध दूर केले. आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता दिली. संस्थानातील बलुतेदारी पद्धती नष्ट केली आणि लोकांना व्यवसाय स्वातंत्र्य देऊन त्यांची सामाजिक गुलामगिरीतून मुक्तता केली. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. उत्तर: एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झालेल्या साम्यवादी पक्षाचा कामगार वर्गात प्रभाव वाढू लागला. आर्थिक व सामाजिक समतेच्या तत्त्वावर समाजाची फेररचना झाली पाहिजे असे साम्यवादी नेत्यांचे मत होते. कामगारांच्या व शेतकऱ्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य साम्यवादी तरुणांनी या काळात केले. साम्यवादी चळवळीचा वाढता प्रभाव सरकारला धोकादायक वाटू लागला. त्यामुळे सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले.
दोन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यांसारखी वृत्तपत्रे सुरू केली. उत्तर, स्वातंत्र्य, समता व बंधुता या तत्वावर समाजाची उभारणी करण्याचे ध्येय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बाळगून होते. सामाजिक समता आणि स्वाभिमानावर आधारलेली चळवळ त्यांना करायची होती. त्या दृष्टीने समाजात जागृती घडवून आणणे आवश्यक होते. दलितांच्या दुःखांना वाचा फोडायची होती. आपले हे विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यासारखी वृत्तपत्रे सुरू केली. तीन. राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. उत्तर, एकोणीसाव्या शतकात कापडगिरण्या, रेल्वे यांसारख्या उद्योगांची सुरुवात झाली होती. कामगारांची संख्या कमी होती. कामगारांच्या संघटना नसल्याने कामगार संघटित नव्हते. पहिल्या महायुद्धानंतर भारतात औद्योगिकीकरणाचे प्रमाण वाढले, त्यामुळे कामगार वर्गाची वाढ झाली. त्यातूनच राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. आधुनिक भारताच्या जडणघडणीत समतेचा लढा महत्त्वाचा का ठरतो? उत्तर, स्वातंत्र्याच्या लढ्यामुळे लोकांना राजकीय स्वातंत्र्य मिळाले, परंतु स्वातंत्र्याप्रमाणेच समतेचा लढाही महत्त्वपूर्ण होता. या लढ्यामुळे सरंजामशाहीला धक्का बसून शेतकऱ्यांना न्याय मिळू लागला. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष दिले जाऊ लागले. कामगारांचे लढे तीव्र होऊन समाजवादी समाजरचनेची हा वर्ग मागणी करू लागला. स्त्रियांची दयनीय स्थिती सुधारण्यासाठी पुरुषांबरोबरच स्त्रियांचे नेतृत्व पुढे येऊन स्त्री पुरुष समानतेचा आग्रह धरला जाऊ लागला. दलितांच्या प्रश्नांना वाचा फोडून अस्पृश्यता नष्ट करणे, सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करणे या दृष्टीने प्रयत्न होऊ लागले. अशा रीतीने समाजातील शोषित पीडित समाजाच्या विकासासाठी समतेचे हे लढे महत्त्वाचे ठरले. दोन. पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य. उत्तर, एकोणीसशे अडतीस साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पिके बुडाली. हलाखीची परिस्थिती झालेल्या शेतकऱ्यांचा शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी शेतकऱ्यांना संघटित केले. जागोजागी सभा, मिरवणुका घेऊन कलेक्टर कचेरीवर मोठ्या संख्येने मोर्चे काढले. धुळे, अंमळनेर येथे गिरणी कामगारांचे संघटन करून किसान कामगारांची एकजूट घडवून आणली.
तीन. कामगारांनी उभे केलेले लढे राष्ट्रीय चळवळीस पूरक कसे ठरले? उत्तर, पहिल्या महायुद्धानंतर भारतात औद्योगिकीकरणामुळे कामगार वर्गाची वाढ झाली. तेव्हा राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता वाटू लागली. यातून एकोणीसशे वीस साली आयटकची स्थापना झाली. लाला लजपतराय यांनी आयटकच्या पहिल्या अधिवेशनात कामगारांनी राष्ट्रीय चळवळीत सक्रिय सहभाग घ्यावा असे सांगितले. श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद इत्यादी समाजवादी नेत्यांनी कामगारांच्या लढाऊ संघटना उभारल्या. एकोणीसशे अठ्ठावीस साली मुंबईतील गिरणी कामगारांनी सहा महिने संप केला. असे अनेक संप रेल्वे कामगार, तार कामगारांनी केले. कामगार चळवळीची वाढती व्याप्ती व शक्ती पाहून सरकार अस्वस्थ झाले. ही चळवळ दडपण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केले. अशा प्रकारे कामगारांनी केलेले लढे राष्ट्रीय चळवळीला पूरक ठरले. चार. स्त्रीविषयक सुधारणा चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर, भारतीय समाजव्यवस्थेत स्त्रियांना दुय्यम स्थान होते. अनेक दुष्ट चालीरीतीमुळे त्यांच्यावर अन्याय होत होता. परंतु आधुनिक युगात याविरुद्ध जागृती होऊ लागली. स्त्रीविषयक या सुधारणा चळवळीत काही पुरुषांनी पुढाकार घेतला. काळाच्या ओघात स्त्रियांचे नेतृत्व पुढे आले. पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाज व शारदा सदन या संस्था स्थापन केल्या. एकोणीसशे चारमध्ये भारत महिला व परिषद व एकोणीसशे सत्तावीसमध्ये ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्स या संस्थांची स्थापना झाली. त्यामुळे हे कार्य राष्ट्रीय पातळीवर जाऊन पोहोचले. वारसा हक्क, मतदानाचा हक्क इत्यादी प्रश्नाबाबत स्त्रिया संघर्ष करू लागल्या. रखमाबाई सावे या वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर. त्यांनी स्त्रियांसाठी आरोग्यविषयक व्याख्यानमाला चालवल्या. राजकोट येथे त्यांनी रेड क्रॉस सोसायटीची स्थापना केली. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानंतर प्रांतिक मंत्रिमंडळात स्त्रियांचा समावेश झाला. स्वातंत्र्यानंतर स्त्री पुरुष समानतेचे तत्त्व संविधानात स्पष्टपणे नमूद करण्यात आले.